लक्ष्मीपूजन झालं. आभा खूप समाधानी होती. ती आणि तिचा नवरा शून्यातनं इथपर्यंत पोहोचलेले होते. त्यांनी हे छोटंसं घर घेतलं होतं आणि हाती असलेल्या जमापुंजीमध्ये ती खरंच समाधानी होती. पण सगळ्यात जास्त समाधान, आनंद तिला काही दिवसांपूर्वी एक मिळालेल्या अनमोल खजिन्याविषयी होता. या खजिन्यातल्या गोष्टी तिने वापरायला सुरुवात केली होती. त्याचा तिला ना खूप फायदा व्हायला लागला होता. आता आभाला हा कोणता खजिना गवसला आणि तिला कसा फायदा होत होता हे जर जाणून घ्यायचं असेल तर ही गोष्ट शेवटपर्यंत ऐकावी लागेल. सगळ्यांना Nurtured Insight तर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी तोंडावर आली होती म्हणून आभा घर आवरायला लागली. खरं तर आभा स्वच्छतेची भोक्ती, त्यामुळे घरात पसारा किंवा अस्वच्छता असं काही नव्हतंच. पण तरीही तिने ज्या वेळेला कपाट बाजूला केलं त्यावेळेला कपाटाच्या मागे खूप जळमट होती आणि खाली सुद्धा खूप धूळ जमा झाली होती. जसं तिने ते कपाट बाजूला केलं तिच्या मनामध्ये खूप आठवणी जाग्या व्हायला लागल्या, कारण ते कपाट तिच्या वडिलांचं होतं. त्या दोघांमध्ये असं एक छान प्रेमाचं नातं होतं. तिचे वडील ती 12वीत असताना अचानक 15 दिवसात गेले. डॉक्टरांनी कल्पना दिली होती, पण एवढे नावाजलेले डॉक्टर तरीही त्यांना काही कसं करता आलं नाही. हा राग आभाच्या मनामध्ये होता आणि तो अजूनही गेला नव्हता. जेव्हा जेव्हा हे आठवायचं तेव्हा तेव्हा हा राग दुपटीने उफाळून वर यायचा. तसंच तिचे वडील आणि त्यांचे भाऊ म्हणजे आभाचे काका ह्यांच्यामध्येही खूप प्रेमाचं नातं होतं. पण तिचे काका परदेशात असायचे, त्यामुळे वडील गेले तेव्हा ते आलेले नव्हते. हे कारण आभाला काही पचलेलं नव्हतं की आम्ही परदेशात होतो आणि आम्हाला काही कारणांच्यामुळे यायला जमलं नाही. हाही राग आभाच्या मनामध्ये खूप होता. ह्या दोन्ही रागांचा परिणाम आभावरती व्हायचा.
तिला त्याचा त्रास व्हायचा. अगदी प्रसंगी डोकं दुखणं, उलट्या होणं इथपर्यंत तो त्रास जायचा. ह्या विचारांच्या मध्येच ती फ्रीजपाशी आली. दरवाजा उघडला तर आतनं खूप घाण वास आला. फ्रीज तर अगदी स्वच्छ दिसत होता, कुठेही काहीही सांडलेलं नव्हतं, भाज्या पण खराब झालेल्या नव्हत्या. तिने एक एक गोष्ट बाहेर काढायला सुरुवात केली. त्यावेळेला मागे असलेली एक वाटी, ज्याच्यावर अगदी झाकण सुद्धा होतं, तिथून वास येत होता. झाकण काढल्यावर बघितलं तर आतली भाजी खराब झालेली होती. आभाने ज्या वेळेला भाजी ताजी होती तेव्हाच ती गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेली होती, तरीही 8 दिवसानंतर ती खराब झाली. त्याचा वास अख्ख्या फ्रीजभर पसरलेला होता. मनामध्ये एक विचार तिच्या आला, जर का ताजी भाजी फ्रीजमध्ये खराब होऊ शकते तर माझ्या मनात राहिलेल्या ह्या आठवणी आणि त्याच्यामुळे असणारा राग, ह्याच्यामुळे तर मला हा त्रास होत नाही. म्हणजे त्याच्यामुळेच हा त्रास होतोय, पण जसं मी हे घर साफ करतेय तसंच मला मनाला साफ करता आलं तर, मनातली ही जळमट काढता आली तर, मग तिला तो खजिना गवसला आणि तो खजिना होता माइंडफुलनेसचा. तिने त्याचा अभ्यास केला आणि ते वापरायला पण सुरुवात केली. ज्या वेळेला ती हे घर साफ करत होती त्याच काळात ती एकदा सोफ्यावर बसली, डोळे बंद केले आणि श्वासाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. पण कसलं काय, मनामध्ये वडिलांच्या आठवणी दाटून आल्या आणि त्याच्यानंतर डोळ्यासमोर डॉक्टर आणि काका उभे राहिले. झालं, राग आला, डोक्यावरती शीर फुगली आहे असं तिला जाणवलं. त्याचप्रमाणे धडधडतंय हेही जाणवलं. मध्ये मध्ये हाताला कंप सुटलाय हेही जाणवत होतं.
शेवटी ती वैतागली आणि ध्यान करायचं सोडून दिलं. नंतर मैत्रिणीशी बोलली. मैत्रीण म्हणाली, असं होतं, पण तू प्रयत्न चालू ठेव. दुसऱ्या दिवशी ती परत डोळे बंद करून बसली. आता मनात विचार आले. ती म्हणाली, नको हे विचार. दाबून टाकायचा प्रयत्न केला तर कसलं काय, दुपटीनी विचार मनात यायला लागले आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये ह्या गोष्टी तिला जाणवायला लागल्या जे आदल्या दिवशी जाणवलेलं होतं. छातीत धडधडणं, अंग गरम झाल्यासारखं वाटणं. ह्याही वेळेला तिने ध्यान करणं सोडून दिलं. पण तिसऱ्या दिवशी मात्र म्हणाली, येऊ देत विचार, आपण त्यांच्याकडे बघूया, जसं आपल्याला जाणकार सांगतात त्याचप्रमाणे. मग तिच्या मनात विचार आले, राग आला, पण त्या रागाकडे विचाराकडे ती बघत बसले. आणि ह्या राग आणि विचारांमुळे शरीरामध्ये पण जे बदल होत होते, अंग गरम होणं, धडधडणं, ह्याच्याकडेही ती बघत बसले. बघता बघता ती त्रयस्थ व्यक्तीसारखी आपल्याच रागाकडे बघू लागली. थोडंसं जमतंय असं तिला वाटलं. मग अजून पुढे काही दिवस ती त्याचा सराव करायला लागली. तिला थोडं थोडं जमायला लागलं होतं. हे जसं तिला जमायला लागलं तसं तिला होणारा त्रास जो होता तो कमी व्हायला लागला. तिने अभ्यास केल्यानंतर तिला अजून एक गोष्ट कळली की ह्याला साक्षीभाव असं म्हणतात. म्हणजे आपल्या मनात येणारे जे विचार आहेत, भावना आहेत, अगदी हे सगळं आपलंच असतं, पण तरीही त्याला लांबून बघणं, त्याला विरोध न करणं किंवा हे असे कसे वाईट विचार येऊ शकतात. आभाच्या मनात सुद्धा असे वाईट विचार अर्थात तिच्या मताने येत होते ना. तिच्या मनात यायचं की माझे वडील 12वीत असताना गेले, पण बाकीच्यांचे वडील अजून आहेत, अगदी एवढी वय झाली आहेत, पण कसे छान ठणठणीत आहेत सगळ्यांचे वडील. त्याची थोडीशी असूया वाटायची आणि असूया मनात आल्यानंतर असं वाटायचं, अरे माझ्या मनात असं येऊच कसं शकतं, मी असा दुसऱ्यांच्या विषयी विचार कसा करू शकते. आणि मग त्याचा त्रास व्हायचा.
मग तिने विचार केला की हा फक्त विचार आहे ना, हे काही सत्य नाही आहे की मी त्यांचा दुस्वास करते. एक क्षणभर आलेला तो विचार आहे, पण मी अशी दुसऱ्यांचा दुस्वास करणाऱ्यातली नाही आहे. तिने त्याही विचाराला त्रयस्थ पद्धतीने बघितलं. हळूहळू तो विचार तिच्या मनातनं जायला लागला. तिने त्याला विरोध केला नाही. अशा प्रकारे तिला साक्षीभाव, साक्षी ध्यान जमायला लागलं. आणि हे साक्षी ध्यान किंवा एखादी गोष्ट साक्षीभावानी बघणं म्हणजेच मनाची स्वच्छता करणं. तर ह्या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती मी तरी साक्षीभावाने बघायला, साक्षी ध्यान करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही असं ध्यान केलेलं आहेत का? तुम्हाला ह्याचे कोणते कोणते फायदे झाले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सुरुवात केली नसेल तर आपण सुरुवात करायला सुरुवात करूयात. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची, भरभराटीची जावो.